पुण्यातील एका महिलेला काही दिवसांपूर्वी तिच्या हातापायाला झिणझिण्या आल्या होत्या. काही वेळाने तिच्या स्नायूंमध्ये तिला कमकुवतपणा जाणवू लागला आणि नंतर तर हा त्रास इतका वाढला की तिला अक्षरशः हालचाल सुद्धा करणं शक्य होत नव्हतं. हॉस्पिटलमध्ये विविध तपासण्या झाल्यानंतर या महिलेला जीबीएस म्हणजेच guillain barre syndrome या दुर्मिळ विकाराचं निदान झालं. नंतर या महिलेवरती डॉक्टरांनी उपचार केल्यानंतर तीस दिवसांनी का होईना या महिलेची प्रकृती थोडी सुधारली अशी ही माहिती समोर आली. मात्र एकीकडे या महिलेची प्रकृती सुधारतेय तेव्हाच दुसरीकडे पुण्यात तब्बल बावीस जणांना या दुर्मिळ विकाराची लागण झाल्याची माहिती समोर आली आणि या एकूण प्रकरणाचा तपास सुरू झाला. मात्र नेमका हा आजार काय आहे, याचा धोका कुणाला आहे, याची लक्षणं काय आहेत आणि या महिलेला लागण झाल्याची माहिती नेमकी कशी समोर आली याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. तर झालं असं की पुण्यातील पासष्ट वर्षीय महिलेला तिच्या हातापायामध्ये झिणझिण्या जाणवत होत्या. मगाशीच म्हटल्याप्रमाणे तिच्या स्नायूंमध्ये सुद्धा तिला कमकुवतपणा जाणवत होता आणि परिणामी तिला हालचाल सुद्धा करणं शक्य होत नव्हतं. यासोबतच सौम्य ताप, जुलाब, उलट्या असेही त्रास या महिलेला होत होते. कुठलंही निदान होत नसताना त्यांना आदित्य बिर्ला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि तिथे त्यांच्या मेंदूचं व मणक्याचं स्कॅनिंग करण्यात आलं. मात्र या स्कॅनमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचं ठोस निदान डॉक्टरांना करता आलं नाही. परिणामी त्यांची स्पायनल फ्लुइड चाचणी करण्यात आली आणि यामध्ये त्यांना अल्ब्युमिनोसायटोलॉजिकल डिसोसिएशन असल्याचं निदान झालं आणि यातूनच पुढे त्यांना जीबीएस म्हणजेच guillain barre syndrome असल्याचं सुद्धा निदान झालं. खरं तर मागील काही दिवसांपासून या सिंड्रोमची चर्चा पुण्यामध्ये होतेच आहे आणि या महिलेला निदान झाल्यानंतर, तिच्यावरती उपचार झाल्यानंतर पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय तसंच पुना रुग्णालय यामध्ये सुद्धा सारखीच लक्षणं असलेले काही रुग्ण दाखल झालेत अशी माहिती सुद्धा पुणे महानगरपालिकेला देण्यात आली आहे. या बावीस जणांमध्ये संशयितरित्या जीबीएस सिंड्रोम असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या प्रकरणी सध्या तपास चालू आहे आणि मगाशीच म्हटल्याप्रमाणे पुणे महानगरपालिकेच्या वैद्यकीय विभागाने संबंधित परिसरामध्ये एक विशेष पथक पाठवलंय आणि इथे सर्वतोपरी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवल्या जात आहेत. मात्र नेमका हा सिंड्रोम काय आहे, हा आजार काय आहे, याची लक्षणं काय तेही आता आपण पाहूयात. तर गुइलेन बॅरी सिंड्रोमची लागण झालेल्या या पासष्ट वर्षीय महिलेवर उपचार करणारे डॉक्टर परेश बाबल यांनी सुद्धा या आजाराविषयी माहिती दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलं की सखोल तपासणीनंतर मगच गुइलेन बॅरी सिंड्रोमचं निदान या महिलेच्या बाबत करण्यात आलं होतं. खरं तर हा अत्यंत दुर्मिळ विकार आहे. अक्षरशः एक लाखातील एका व्यक्तीला हा आजार होण्याची शक्यता असते. या आजारामध्ये रुग्णाची प्रतिकारशक्ती कमी होते आणि त्यामुळे जे परिघे आहेत, हा सिंड्रोम जो आहे हा रुग्णाच्या चेतासंस्थेवरती हल्ला करतो. त्यामुळेच कुठेतरी स्नायूंमध्ये सुद्धा अशक्तपणा, कमकुवतपणा जाणवू लागतो आणि पुढे सगळे त्रास सुरू होतात. मात्र समजा जर या आजाराचं निदान अगदी सुरुवातीच्या टप्प्यावरच झालं तर मग यामध्ये उपचार करणं हे जास्त सहज आणि सोपं होऊन जातं. या महिलेच्या बाबत मात्र अक्षरशः उलटं घडलं होतं, कारण या महिलेवरती उपचार सुरू झाल्यावर तीन दिवसांनी तिला श्वसनाचा त्रास सुद्धा जाणवू लागला आणि यामुळेच तिला व्हेंटिलेटरवर सुद्धा ठेवण्यात आलं होतं. नंतर या महिलेचं श्वसन पूर्ववत करण्यात आलं आणि एकोणतीस दिवसांच्या उपचारानंतर तिसाव्या दिवशी ही महिला वॉकरच्या मदतीने चालू शकली. खरं तर या आजारामध्ये बहुतांश रुग्ण हे बरे होत असले तरी वीस टक्के रुग्णांच्या बाबत सहा महिन्यांनंतर सुद्धा चालण्यामध्ये, हालचाल करण्यामध्ये काहीशा अडचणी येऊ शकतात. सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे guillain barre syndrome हा अत्यंत दुर्मिळ विकार आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही. हा संसर्गजन्य सुद्धा आजार नाही. त्याशिवाय या आजारावरती उपचार सुद्धा उपलब्ध आहेत. I V I G किंवा प्लाझ्मा एक्सचेंज सारख्या उपचार पद्धतीने यावरती उपचार करता येऊ शकतात. मात्र या आजाराचं निदान होणं अत्यंत गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. यासाठी चेतासंस्थेचा अभ्यास करणाऱ्या काही चाचण्या, याशिवाय प्लाझ्मा फ्लुइडच्या चाचण्या, हे सगळं पार पाडावं लागतं आणि त्यानंतर आपल्याला guillain barre syndromeचं निदान होऊ शकतं. याविषयी पुणे महापालिकेच्या वैद्यकीय विभागातर्फे सुद्धा काही माहिती जारी करण्यात आली आहे, ती नेमकी काय तेही आपण पाहूया. दरम्यान पुणे महानगरपालिकेतील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नीना बोराडे यांनी दिलेल्या माहितीनुसार हा आजार हा दुर्मिळ असला तरीही संसर्गजन्य नाही, त्यामुळे या आजाराची उपचार पद्धती उपलब्ध आहे, त्यावरती उपचार होऊ शकतो आणि नियमित उपचाराची जी पद्धत असते त्याच पद्धतीने उपचार होतो, त्यामुळे वेगळा खर्चिक आजार म्हणूनही याच्याकडे पाहता येणार नाही. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बारा ते तीस या वयोगटातील व्यक्तींना या आजाराचा धोका जास्त असू शकतो आणि हा आजार हा कुठल्या तरी अन्य आजाराला जोडून होतो. याला इंग्लिशमध्ये कोमॉर्बिड असं म्हटलं जातं. त्याशिवाय सेकंडरी आजार म्हणून सुद्धा या आजाराकडे पाहिलं जाऊ शकतं. दरम्यान आता या आजाराचे रुग्ण किंवा संशयित रुग्ण पुण्यामध्ये आढळल्यानंतर आता पुणे महानगरपालिकेचा वैद्यकीय विभाग हा सज्ज झालेला आहे. या प्रकरणी तपास चालू आहे. संशयित रुग्णांपैकी सहा जणांच्या रक्ताचे नमुने गोळा करण्यात आले आहेत आणि ते Indian Institute of Medical Research, National Institute of Virology यांच्याकडे पाठवण्यात आले. याबाबत डॉक्टर वैशाली जाधव यांनी माहिती दिली. दरम्यान संपूर्ण व्हिडिओमध्ये ऐकलेल्या माहितीनंतर आम्ही पुन्हा एकदा आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो, वैद्यकीय तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे या आजारामुळे घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही. केवळ आपल्याला लक्षणांबाबत जागृत राहायचंय आणि आवश्यक ती काळजी घ्यायची आहे. या आजाराविषयी तसंच विविध अपडेट्स विषयी आपल्याला माहिती जाणून घ्यायची असेल तर Loksattaच्या यूट्यूब चॅनलला शिवाय Loksatta डॉट कॉम या साईटला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta लाईव्ह.